नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. पिंपरी चिंचवड नजीक असलेल्या खेड तालुक्यातील सोळू गावात एका कंपनी परिसरात स्फोट झाल्याची घटना घडली. या घटनेत एका नागरिकाचा मृत्यू तर 8 ते 9 जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती समोर येते. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार आधी कंपनीत केमिकल ने भरलेल्या ड्रमचा स्फोट झाला आणि त्यानंतर कंपनीला लागून असलेल्या महावितरणच्या डीपीचा स्फोट झाला. हा स्फोट एवढा भयानक होता की त्यातून निघालेल्या आगीच्या धुराचे लोट आकाशातून पसरले होते. तर कंपनी लगतच्या अनेक घरांना तडे गेले आणि रस्त्यावर उभी असलेली अनेक वाहने देखील जळून खाक झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर स्फोट नेमका कशाचा झाला याचा ते शोध घेत आहेत. दरम्यान संबंधित कंपनी आणि राजकीय व्यक्तीची असल्याची चर्चा देखील नागरिक करू लागले. त्यामुळे पिंपरी चिंचवड पोलीस या घटनेचा तपास करून दोषींना गजाआड करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागले.
किती लोक जखमी याच्यामध्ये काय सांगाल?
हा मुळातच आमच्या फायर ब्रिगेडच्या अंतर्गत येणारा भाग नाही आहे, हा ग्रामीण भाग आहे आणि इथे यायचं म्हणलं तर आम्हाला कमीत कमी 15 ते 20 मिनिटं लागतात. तर हे सोळू गाव आहे, त्या सोळू गाव हे खेड तालुक्यात येतं आणि आळंदीच्या बाजूचा हा भाग आहे. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची प्रथमतः पहिली आळंदी नगर परिषदची गाडी आली, त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मोशी उपअग्निशमन केंद्राची गाडी आली, नंतर संत तुकाराम नगर फायर ब्रिगेड मुख्य अग्निशमन केंद्र येथील 2 गाड्या आल्या आणि भोसरी अग्निशमन केंद्र येथील एक गाडी आणि PMRDची एक गाडी, अशा एकूण 6 गाड्या आलेल्या आहेत.
काय घटना घडली?
पुन्हा फायर ब्रिगेड पण आहे.
पुन्हा बाहेर काय सांगाल?
आणि आत्ताच माहिती मिळाली त्यानुसार पुन्हा फायर ब्रिगेडची सुद्धा गाडी आहे.
किती लोक याच्यामध्ये जखमी, कशा संदर्भामध्ये ही कंपनी होती, काय सांगा?
साधारण इथल्या प्रथमदर्शी जे लोक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार 5 ते 6 लोक जखमी आहेत आणि एक जास्त इंजुर्ड आहे. तर आमची फायर ब्रिगेडच्या टीम पोहोचण्याच्या आधीच त्या लोकांना हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स मार्फत हलवण्यात आले.
ओके, आता जे आग नियंत्रणात आली आहे का काय, इकडे कंट्रोल कशा पद्धतीने केले, काय सांगा?
आग पूर्ण नियंत्रणात आलेली आहे, फक्त आजूबाजूला जे कुलिंगचं काम चालू आहे ते चालू आहे.
संदर्भामध्ये संपूर्ण माहिती तुम्ही सांगा.
माझं नाव शरद विष्णू गोडसे, मी ह्याच गावचा कायमस्वरूपीचा रहिवासी आहे. मी 4:30च्या दरम्यान मी माझ्या घराजवळ होतो. त्या ठिकाणी मोठा स्फोट झाल्याचा आवाज आणि त्याच्याबरोबर त्याच्या भयानक मोठ्या ज्वाळा ह्या दिसल्या. म्हणजे मी इथून जवळजवळ अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती होतो. त्या ठिकाणी माझ्या गावचं नाव सोळू, तालुका खेड, जिल्हा पुणे.
काय नाव आहे गावाचं, काय
काय मोठ्या ज्वाळा आणि मोठा आवाज झाला. आम्ही धावत या ठिकाणी आलो. या ठिकाणी आल्यानंतर इथं मोठा आग लागल्याचं आमच्या निदर्शनात आलं. त्या वेळेस या ठिकाणी येऊन पाहिलं असता 8 ते 9 लोक या ठिकाणी आत्ताच जखमी आहेत. ते आपण त्यांना ससून हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे. तर त्यांची किती जणांची काय झालंय हे थोड्या वेळात आपल्याला ती माहिती आपल्याला समजेल.
तुम्ही काय सांगा हे कंपनीबद्दल, कशा प्रकारची कंपनी होती, काय सांगा?
नाही नाही, ही कंपनी आहे ना गेले अनेक दिवस बंद आहे आणि ती बँकेने करप्ट केलेली आहे, बरोबर. ती बँकेच्या अखेरीत आहे.
आजूबाजूचे जे नुकसान झाले त्या
हां,
काय मागण्या असेल?
आजूबाजूची जवळजवळ 4 ते 5 घरं आणि 15 ते 20 टू व्हीलर, कारण हा रस्ता तसा वाहतुकीचा असल्यामुळं 15 ते 20 टू व्हीलर पूर्णपणे जळून खाक झालेले आहेत. त्या आजूबाजूची 4-5 घरं जवळजवळ पूर्णपणे जळून खाक झालेली आहेत.
ओके. घडली, किती लोक जे इंजर्ड आहे फायरच्या याच्यामध्ये, इन्सिडेंटमध्ये, काय सांगा?
ही जी घटना आहे, स्थानिक जे प्रथमदर्शी बघणारे आहेत त्यांच्या माहितीप्रमाणे जे MSEDCLची जी DP आहे त्याचा आग लागून त्याचा स्फोट झाला असं सांगणं आहे. प्रत्यक्ष घटनास्थळी जे उपस्थित आहेत त्याच्याप्रमाणे 8 जे जखमी होते त्यांना रुग्णालयात पाठवलेलं आहे. एक जे आहेत त्यांची डेथ झाली असं प्रथमदर्शनी मृत्यू झाला आहे असे माहिती मिळाली आहे. कन्फर्मेशन अजून हॉस्पिटलला आपल्याला प्राप्त होईल, त्यानुसार पुढची कारवाई आपण करणार आहोत.
काही स्थानिकांचं म्हणणं आहे की ते MSCBच्या याच्यातून आग लागल्याचं एकंदरीत प्रथमदर्शनकडनं सांगण्यात येत आहे. नक्की कशातून हे आग लागलेली आहे, कशाचा हा स्फोट एकंदरीत झाला?
नाही, ही जी फॅक्टरी आहे ही मागच्या एक 3-4 वर्षापासून बंद आहे असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्याप्रमाणे तिथे एक NCLT मध्ये हे प्रकरण चालू आहे, त्याची एक नोटीसही गेटवर आम्हाला मिळालेली आहे. तर प्रायमा फेसी आतमध्ये सुद्धा बघता ही फॅक्टरी पूर्णतः बंद दिसते. तर या ठिकाणी जी रूम आहे तर त्याच्याच मागेच ती DP आहे. तर ॲक्च्युली इथे स्फोट झाला आहे की DPचाच पहिले स्फोट झाला आहे त्याचा आपण तपासामध्ये हे माहिती घेऊ. आपण फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीची टीमसुद्धा या ठिकाणी बोलवली आहे आणि ती टीम या ठिकाणी सॅम्पल आपण कलेक्ट करू. निश्चित कोणत्याही आर्टिकलचा स्फोट झाला आहे ते आपल्याला तपासामध्ये समजेल.
स्थानिकांच्या काही घरांचंही खरं तर नुकसान झालं ते इथं एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय. तर दुसरं पाहिलं तर गाड्याही मोठ्या प्रमाणामध्ये एकंदरीत जळालेल्या आहेत. काय?
बरोबर आहे, समोरचे जे कंपनीच्या समोर काही घरं आहेत, छोटी दुकानं आहेत, त्याला देखील याची झळ पोहोचलेली आहे, तेथे नुकसान झाले. जे रस्त्यावर जे काही नागरिक उभे होत होते ते या ठिकाणी या आगीमध्ये जखमी झालेले आहेत, तर त्यांना आपण हॉस्पिटलला नेले. या संपूर्ण जे घरांचं नुकसान झालंय, ज्या प्रॉपर्टीचं नुकसान झालेलं आहे, ते गाड्या जळालेल्या आहेत आणि इथले सुद्धा, याचा पंचनामा करण्याचं कामकाज चालू आहे.
सर, कशा प्रकारची ही जी कंपनी होती, इकडे जे अल्युमिनियम पावडरचे पोते पण आहेत आणि काय नाव आहे कंपनीचं, काय सांगा?
कंपनीचं नाव आहे specific alloys private limited. Actually ही मागच्या 3-4 वर्षापासून बंद आहे असं मूळ जे मालक आहेत त्यांचं म्हणणं आहे आणि त्या दृष्टीने डॉक्युमेंट सुद्धा आपल्याला इथे नोटीस मिळालेली आहे. तर हे नेमकं काय कामकाज चालायचं, कशा पद्धतीने आहे, तर त्यांचे जे ओनर आहेत त्यांना आम्ही स्टेटमेंटसाठी बोलवणार आहोत. त्यांचा स्टेटमेंट घेतल्यानंतर पुढील अजून तपासामध्ये दिशा मिळेल.
हिंदी में.